तात्या, आपलं तुळशी वृंदावन बरंच खराब झालेलं आहे, बांधकाम करून घ्यायचं आपण.
हा, घ्यायचंय ना आता. आपले गहू ज्वारी गेलं का नाही, आपल्या घराचाच बदल करून घेऊ. समजा ती वाटा ही तुळशीचं हे समजा काम कलर पिलर देऊन मस्त काम करू.
काम करायचं घराचं तर फरशी पण टाकून घेऊ घरामध्ये.
नाही, आता काय करायचं, हे समजा घराचाच बदल करायचा असेल, समजा फरशी बिरशी का
नमस्कार तात्या.
या या पाटील, नमस्कार. बस बस.
काय तात्या, काय चाललंय?
काय नाही, बरं चाललंय.
काय आजकाल तुम्ही आमच्याकडे लक्षच देणार?
हा, लक्ष आहे ना. आता हे गहू ज्वारी गेले की तुमचं मिटवायचंच आहे. ए फिरते चक्कर पाटला.
नाही, नको नको, चहा पित नाही तात्या मी.
अहो, सरबत तरी घ्या. काय सरबत कर सर. काय पाटील, तुमचं गहू ज्वारी गेलं का नाही, समजा मिटून टाकतो, बंगल्यावर पैसे काय.
पैशाचं कुठं काय चाललंय तात्या, आपलं सहज आलतो ग चक्रीला, म्हणलं जाता जाता आपली भेट घेऊन जावं.
चालतंय.
बरं चला तात्या, येऊ का?
या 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 या.
तात्या, किती पैसे आहेत त्या पाटलाचं?
पाच हजार रुपये घेतले होते रे.
देऊन टाका ना पैसे त्याचं मग.
द्यायचेत नाही, हे गहू हरभरा गेला का नाही लगेच देऊन टाकायचे ते.
काय नाही बाई, आलते असं तुझ्याकडे काम होतं थोडं.
काय काम होतं?
अगं मला थोडं पैसे पाहिजे.
किती?
दहा हजार पाहिजे.
अगं बाई, दहा हजार रुपये माझ्याकडे एक रुपया बघायला नाही आणि तू दहा हजार मागायला लागली.
फी भरायची माझ्याकडे काय पैसे. राहुल्या चाललं काय?
हा.
बोलू का? ए राहुल्या, इकडे ये रे, काम आहे तुझ्याकडं.
मला आवाज येतोय का? चल बघू काय काम आहे, चल बरं. चल बरं, काय काम आहे बघू. काय ग अश्विनी?
काम होतं तुझ्याकडं, थोडं बोलायचं.
काम होतं का? एका मिनिटातच आलो, थांब.
काय बाई पोरगा आहे, काही काम सांगितलं की एका मिनिटात आलो, एका मिनिटात आलो, कुठं जाते काय माहित.
D J Akash in the mix, the mix.
अय राहुल्या, त्या अश्विनी बोलवायला लागली आणि तू इथं नाचतोय वैर, चल लवकर.
बोल की.
कुठे गेल तर?
हम्म?
कुठे गेल?
कुठं नाही, काय काम होत?
मला पैसे पाहिजे होते.
पैसे? हम्म
अरे वीस रुपये नाहीत पाहिजे मला.
मग किती पाहिजेत? हम्म
अरे मला दहा हजार रुपये लागते, त्या पैशांचं काय करू?
दहा हजार. सुरजा इकडे ये रे एक मिनिट.
काय रे, काय काम आहे?
अरे थोडंफार पैसे आहेत खरं, तिला फी भरायची होती.
अरे दहा हजार रुपये असतात तुला का? किती पैसे?
आता काय करावं काय करावं,
चल.
काय झालं राहुल्या?
काय नाही, दहाच मिनिटात तुला दहा हजार रुपये घेऊन येतो, टेन्शन घेऊ नको, लगेच आलो. चल रे सूर्य. काय सागर दादा,
दादा काय राहुल
अरे तुझ्याकडे थोडं काम होतं.
बोल ना.
अरे पैसे पाहिजे होते थोडे.
ए पैसे सोडून बोले बाबा, तू दिलं मागच्या वेळेस दिलं ना माझं पैसे माघारी.
अरे अर्जंट लागणार आहेत.
पैसे सोडून बोल, दुसरं काही काम सांग, काही काम करतो मी.
अरे अर्जंट लागणार आहेत. अरे खरंच लय अर्जंट आहे, मला पाहिजे होतं का पैसे.
मागच्या वेळेस तसंच तसंच केलं तू, पाचशे रुपये घेतलं तू तिकडं, पैसे तिकडं, मला किती आई ओरडली माहिती आहे का?
अरे आता तू मागचं पण आणि ही पण तुला देतो मी.
नाही देत तुम्हाला माहिती आहे.
देतो, अरे शंभर टक्के देतो.
कधी?
दोन दिवसात देतो.
हा का?
हा हो नक्की दे ना मला पैसे.
नक्की ना?
अरे काय,
पैसे काय
अरे मला दहा हजार पाहिजे ते.
दहा हजार? अरे दहा हजार मला स्वप्नात पण मला बघितलं, दहा हजार पाहिजेत.
हा आईला आता काय करावं बाबा. अरे लय अर्जंट होतं मला.
अरे एवढंच माझ्याकडं,
आयुष्यपत आता काहीतरी मला जुगाड करावं लागेल. तरी तुझं दोन रुपये नको, आता मला लय टेन्शन आलं, काहीतरी करतो मी, जातो कडे मी.
राहू दे ना, काढ मोबाईल गेम खेळ.
आईला हे अक्षर दिसतोय बसलेला इथं. आता ह्याला गंड येतो आणि राईट टोपी टाकतो दहा हजार रुपयाला. चला गड्या. का अक्षय भाऊ इथं बसला तोय?
काय नाही बाबा, बरं आहे, बोल की.
अहो <clears throat> काम होतं लागा तुझ्याकडे एक.
काय रे?
काय बाय राहुल्या ग, दहा मिनिटात येतो म्हणला, अजून येईना या.
अगं येईल की, थांब थोडा वेळ वाट बघ.
तुला लय विश्वास आहे त्याच्यावर.
आता येतो म्हणलाय म्हणल्यावर येईलच.
नसतो येतो, चल आपण घरात जाऊ.
आता येतो म्हणलाय म्हणल्यावर येईल, थांब थोडा वेळ वाट बघ.
अश्विनी, जर बरं दहा हजार रुपये.
आला होय तू पैसे घेऊन? मला वाटलंच होतं तू पैसे घेऊन येत असतो म्हणून.
मग तुझ्यासाठी काय पण अगं.
Thank you.
It's okay.
चल बरं, करपळ्याला जायचं आता. टेस्टी भेटते का नाही काय माहित. लका सागरे तर येत आहे. चल बरं, विचारतो याला बघ. अरे काय सागरे, बरं आहे का?
मग अक्षय बरं की,
बरं आहे. आता काय त्रास वगैरे काय होत नाही ना?
मला कुठं त्रास आहे, मी एकदम ओके मध्ये.
नाही, मला ते राहुलने सांगितलं, लय वाईट वाटलं. नाही त्रास होतो ना ते ऑपरेशन, तुझ्या किडनीचं ऑपरेशन झालं, दुसरी किडनी टाकली ना.
काय नाही, कोण म्हणत तुला?
अरे ते राहुले म्हणला मला दुसरी किडनी टाकली तुला.
नाही का
लावला ह्याला गंडा.
तुला का खोटं बोलला काय तो?
मग काय, मी बरं आहे चांगलं, मला काय झालं तेव्हा?
अरे दहा हजार रुपये घेऊन गेला माझ्याकडून तो.
दहा हजार
हा.
अ- अरे त्याला ते पैसे अश्विनीला शाळेची फी भरायला द्यायची होती.
तो ऐकलं का?
अरे मला म्हणला सागरीची किडनी फेल झाली म्हणला, मी बायकोचं ते आपल्या आईचं गळ्यातलं ठेवलंय म्हणला आणि त्याला पैसे दिले.
अरे तू किती खोटं बोलतो तुला माहित नाही मला का? तू माझा आमचं पाचशे रुपये घेऊन
आता आता त्याला आता त्याला सुट्टीच नाही आता.
त्याला आम्ही आधीच नाही म्हणलं होतं.
थांब, त्याला घरी जाऊन सांगतो त्याला आता.
हे
लावला गंडा याला.
मला बी लावलं पाचशे रुपयाला.